स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेल्या भगूरमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये वाद रंगलाय. वाद रंगण्याचं कारण स्थानिक पाणी पुरवठा योजना आहे. या पाणी पुरवठा योजनेच्या बाबतीत श्रेयाची लढाई राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात पाहायला मिळतीये. हा भाग नाशिकच्या देवळाली विधानसभा मतदारसंघात येतो.
पाणी पुरवठा योजना आहे धरणापासून तर इथपर्यंत त्याचा एक बृहत आराखडा 7 वर्षापासून तयार होत होता. ज्या एजन्सीला भगूर नगरपालिकेने नेमलं ते 5-7 वर्षापूर्वी त्या तुमच्या धुळे येथील एका एजन्सीला ते काम दिलेलं होतं. त्या एजन्सीनी त्याचा बृहत आराखडा तयार केल्यानंतर त्या याच्यानुसार त्याला सँक्शन घेतलं आणि सँक्शन घेतल्यानंतर त्याचं एस्टिमेट तयार केलं. MGPच्या माध्यमातून त्याला एस्टिमेटला मंजुरी घेतली आणि मंजुरी घेतल्यानंतर शिंदे साहेबांकडे हा प्रकल्प देऊन त्याला आपण स्वतः मंजुरी घेतलेली आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या जन्मभूमीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री येऊन आपल्या पाणी पुरवठा योजनेचं आज भूमिपूजन त्यांनी केलेलं आहे आणि पाणी पुरवठा योजना लवकरच भगूरकरांच्या सेवेसाठी, माझ्या माता भगिनींचा त्रास दूर करण्यासाठी आपल्या सेवेत रुजू होणार आहे.